पाहू शकता तुम्ही, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजला कशा पद्धतीने अटॅच करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. पाहू शकता तुम्ही, इथं मी कटोरी अस्तरला अटॅच करून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी ब्लाऊजला कशा पद्धतीने अटॅच करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्ही कटोरी अटॅच केल्याच्या नंतर वर खाली कपडा होणार नाही, कटोरी व्यवस्थित बसते. तुम्ही काळजीपूर्वक पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने कटोरी पकडत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण अटॅच करू शकतात. आता मी इथं तुम्हाला स्टिचिंग करून दाखवत आहे. कटोरी खालच्या साईडने पकडायची, ब्लाऊजचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने पकडायचा आणि स्टिचिंग करून घ्यायची. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही पहा, तुम्हाला नक्की जमेल. अशा पद्धतीने जेव्हा आपण कटोरी अटॅच करतो, कटोरी कमी जास्त होत नाही. तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो त्यावेळेस एकदम हळूवारपणे स्टिचिंग करायची. तुम्ही पाहू शकता मी तर स्टिचिंग करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करून घ्या. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही पाहू शकता. आता इथं आपण डबल स्टिचिंग करून घेऊयात, दाब टीप देऊन घेऊयात. अशा पद्धतीने कटोरी अटॅच करता वेळेस कोणताच कपडा वर खाली होत नाही आणि कोणताच कपडा आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस जास्त कपडा कटोरीचा ओढायचा नाही. तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीने कटोरी पण पाहू शकता. स्टिचिंग केल्याच्या नंतर त्याला असं आपण नकाने असं एकदम सरळ ओढून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही पाहू शकता, खूप सोप्या पद्धतीने कटोरी आपण अटॅच केलेली आहे. आता आपण ह्याला क्रॉस पट्टी आपण अटॅच करूया. तुम्ही पाहू शकता तर क्रॉस पट्टी घेतलेली आहे. आता मी क्रॉस पट्टी इथं अटॅच करणार आहे. तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला लक्षात बसेल. तुम्ही पाहू शकता मी कटोरी अस्तरला पण अटॅच करून घेतलेली आहे. आता हे मी तुम्हाला ब्लाऊजला अटॅच करून दाखवत आहे खूप सोप्या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही बघाल तर तुम्हाला लक्षात बसेल. ज्यावेळेस आपण सांगतोच त्यावेळेस तुम्ही बघाल तर सांगण्यापेक्षा जास्त तुम्ही बघला तर तुमच्या लक्षात बसेल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी क्रॉसपट्टी जे आहे ते अटॅच करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, तुम्हाला येईल. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित कपडा पकडायचा क्रॉसपट्टीचा आणि स्टिचिंग करून घ्यायची. मी आता तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्या. ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी अटॅच करतो त्यावेळेस खूप स्टेप बाय स्टेप तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा. कोणताच कपडा वर खाली नाही झाला पाहिजे. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन सोडून आपण क्रॉसपट्टीला स्टिचिंग करूयात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा. स्टेप बाय स्टेप मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथं मी डबल टिप मारून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. डबल टिप मारल्याच्या नंतर फिनिशिंग आपली खूप सुंदर येते. जेव्हा आपण कटोरी किंवा क्रॉसपट्टी अटॅच करतो त्यावेळेस फिनिशिंग पण महत्त्वाची आहे, फिनिशिंग पण आलेली पाहिजे. तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो त्यावेळेस फिनिशिंग पण येणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे जे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण इथं कट करून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता फिनिशिंग. जेव्हा आपण एखादा ब्लाऊज शिवतो त्यावेळेस फिनिशिंग पण आलेली पाहिजे अशा पद्धतीने. आता तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा. आता जे ब्लाऊजचा जो कपडा आहे तो मी कशा पद्धतीने स्टिचिंग करते किंवा तो वरचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा, अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. ज्यावेळेस मी कटोरी किंवा क्रॉसपट्टी जे अटॅच करते त्यावेळेस खूप व्यवस्थितपणे मी फिनिशिंगसोबत करते. तुम्ही पाहू शकता क्रॉसपट्टी जी आहे अशा पद्धतीने मी नेहमी अटॅच करत असते, कारण अशा पद्धतीने अटॅच केल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा. आता मी इथं स्टिचिंग करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला पण नक्की जमेल. आता इथं बॉबिन संपलेली आहे, <laughs> बॉबिनचा जो दोरा आहे तो निघून गेलेला आहे. ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिचिंग करतो त्यावेळेस असे प्रॉब्लेम होतात. आता मी इथं तुम्ही पाहू शकता बॉबिनचा जो दोरा आहे तो निघलेला आहे मध्येच. आता तो मी व्यवस्थित करणार आहे. एखादं ब्लाऊज शिवायच्या वेळेस असं प्रॉब्लेम <laughs> प्रत्येक बायकांना होतात, त्यामुळे तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवत आहे अशा पद्धतीने, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला लक्षात बसेल अशा पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्या. तुम्ही पाहू शकता मी इथं स्टिचिंग करत आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे बायका स्टिचिंग करतात, जे बायका ब्लाऊज शिवतात त्यांनी खूप मेहनत करतात, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता आता मी इथं डबल टिप मारून घेत आहे अशा पद्धतीने, तुम्ही पाहू शकता. स्टेप बाय स्टेप मी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला मी इथं हे कपडा जे आहे क्रॉसपट्टीचा ते आता तुम्हाला मी कशा पद्धतीने दाखवते तुम्ही पहा. आता जो आतमधला कपडा आहे तो बाहेर काढायचा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी अटॅच केल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते, ब्लाऊज फिटिंगला पण खूप व्यवस्थित बसतो. तुम्ही ट्राय करा अशा पद्धतीने, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फिनिशिंग पण तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता क्रॉसपट्टी जे आहे तो आपण अस्तरला पण अटॅच करून घेतलेली आहे, तरी पण आता क्रॉसपट्टी आपण अटॅच केलेली आहे तरी पण आपला कपडा जो आहे तो ब्लाऊजचा कपडा जो आहे तो एकदम असा वेगळाच आहे. त्यामुळे आपण इथं काय करूया, आपण क्रॉसपट्टी जी आहे ना त्या क्रॉसपट्टीच्या साईडने एक टीप मारून घेऊयात. तुम्ही पाहू शकता.